मी आज गवती चहाच्या पातीपासून चहा बनवणार आहे. ही गवती चहा आहे ना, ती आमच्या कुंडीतच आलेली आहे, त्यामुळे मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही जर बाजारातून आणत असाल तर स्वच्छ धुवून घ्या. याचा आता उपयोग सर्दी, खोकला, रक्तदाब, त्वचेसाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. मी आता गॅस चालू केला आहे, पातेलं तापत ठेवलं आहे आणि एक पेला मी पाणी घालते. आता याच्यामध्ये मी चहाची पात बारीक अशी करून घेतलेली आहे. 2 घेतलेले आहेत मी मीडियम. तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. थोडंसं आलं घेतलंय किसून मी, हे बघा. याच्यामध्ये मी आता चहा पावडर 1 चमचा टाकते. आता 2 चमचे मी साखर टाकते. आता हे चांगली उकळवून घ्यायची आपल्याला. आता ही उकळी आलेली आहे. अजून आपल्याला 2 मिनिटं उकळी आणायची आहे. आता ही चहा उकळवत आलेली आहे, उकळली आहे चांगली. मी आता याच्यात अंदाजेनुसार दूध घालते. आता जराशी उकळू द्यायची आहे थोडीशी. मी आता गॅस बंद करते. चहा उकळली आहे चांगली. मी आता चहा गाळून घेते आहे. ही आपली गवती चहाच्या पातीपासून चहा बनवलेली आहे. इथं थंडीमध्ये तुम्ही करून प्या.